नमस्कार मंडळी, पहिले तर बाबा तुम्ही आपल्या चॅनलवर जर का नवीन असाल ना, तर पहिले जाऊन सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक, शेअर, कमेंट बी नक्की करजा हा. तर पाच पहा काय बनवलं, मस्त gavarichya shengachi bhaji. आता बाजारात गेली तर लचलच कोवळ्या शेंगा भेटल्या गवाराच्या. पहिल्याच काय केलं, धुतल्या आणि मग त्याचे देठनं टोकं काढून मस्त मोडून घेतल्या. म्हणजे मोठ्या मोडा, बारीक मोडा, पाहिजे त्या आकाराच्या मोडून घ्यायच्या. चिरल्या तरी बी चालते, मोडल्या तरी बी चालते. आता ह्या नुसत्या शेंगाची भाजी केली असती तरी चाललं असतं, पण पोरगीले भाजीत पाहिजे आलू, तिच्या यानं ह्या आलू बी टाका लागला. तर आलू काय केला, जशा शेंगा होत्या ना सोलून शेंगाच्याच आकाराचा आलू बी चिरून घेतला. आणि हे पहा कढई, हे कढई नवीनच घेतली. आता मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, मैसूर पाकाचा व्हिडिओ जाऊन नक्की पाहायचा. तर स्टीलचीच आहे पण मस्त काम करते. तर त्याच्यात काय केलं ना, चमचाभर तेल टाकलं आणि ज्या आपल्या शेंगाना आलू आपण चिरले धुतले होते ना ते टाकले. आणि मग ह्याले अरत परत करायचं जरासं. त्याच्यात मग टाकला अर्धा चमचा हळद, बस. दुसरं काही मसाले फिसाले टाकायचे नाही सध्याच, मग ते पुढं पाहू. त्याच्यात मग टाकलं थोडंसं अर्धा चमचा मीठ बी टाकून दिलं. परत त्याला अरत परत अरत परत करून टाकलं आणि झाकण ठेवलं. आणि याले मस्त आपल्याला 5 मिनटं असं मंद गॅस एकदम कमी लो असं झाकण ठेवून याले शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आता भाजीला जे मसाला लागणार आहे ते आपण बनवून घेऊ. इथं काय केलं, ताव्यावर हे सुकं खोबरं होतं, सुक्या खोबऱ्याचे असे पातळ पातळ काप घेतले. तर पहिले खोबरं जळते ना, म्हणजे खोबऱ्याला वेळ लागते भाजाले, शेंगदाणे आणि तीळ जळून जाते, म्हणून पहिले खोबरं टाकायचं, पहिले थोडंसं भाजून घ्यायचं आणि मग त्याच्यात शेंगदाणे टाका मागून, त्याच्याच मागून तीळ टाका आणि त्याच्याच मागून चमचाभर धने बी टाका आणि सारं अरत परत अरत परत भाजून घ्या. हे पा असं मस्त हलक्या हातानं भाजायचं, जळू नाही द्यायचे सगळे मसाले. मस्त काढून घेतले एका प्लेटमध्ये. हे पा मस्त भाजला हलका हलका सगळा मसाला. आणि याचा आपल्याला मिक्सरले पावडर काढून घ्यायचा आहे. आणि मिक्सरले बारीक करताना त्याच्यात पाणी टाकायचं नाही. आता हे पा शेंगा इथं झाल्या होत्या, मस्त परतून झालत्या सगळ्या, मी एका प्लेटीत काढून घेतल्या. आणि आता ह्याच कढईत भाजी करायची आहे, डबल डबल भांडे नाही भरवायचे. त्याच्यात मग भाजीला लागणारं तेल टाकलं, जेवढं आपल्या भाजीला लागते ना आपल्या आवडीनुसार कमी टाका जास्त टाका टाकून घ्यायचं. त्याच्यात टाकलं जिरं आणि मोहरी टाकलं, ते जिरं मोहरी तडतडलं आणि मग त्याच्यात एक मोठ्या आकाराचा कांदा टाकला बारीक चिरून, बारीक चिरलेला मोठा कांदा घ्यायचा, कांदा बी चांगला मस्त परतून घ्यायचा. आणि मग त्याच्यात एक मोठ्या टोमॅटोची प्युरी काढली होती मिक्सरले, पहिलेच काढली होती, ती प्युरी बी टाकली आणि मस्त त्याला बी परतून घेतलं. आणि झाकण ठेवून 2 मिनटं शिजून बी घ्यायचं, नुसतं परतायचं नाही, म्हणजे चांगलं तेल सुटते त्याले. हे पा मस्त शिजली इथं. आणि मग काय केलं, ह्याच्यात आपले सारे सुके मसाले तुमच्या घरात असतील तेवढे टाकायचे. माझ्या घरात पहा इथं मी जास्त काही मसाले वापरत नाही भाजीले.
इथं पहा, फक्त लाल तिखट टाकलं, हळद टाकलं आणि धन्याचं पावडर टाकलं. आता धने मसाल्यात बी वाटले होते, पण इथं बी थोडंसं टाकायचं, कारण ह्याची चव ना त्याची चव वेगळी लागते. आणि मग याच्यात पहा, लसणाची पेस्ट पहिले टाकायला विसरली, म्हणून आता टाकली. म्हटलं ह्या बी तेलात शिजूनच जाते ते लसणाची पेस्ट, काही वेगळं टाकायची गरज नाही. मग टाकली आणि पूर्ण अजून त्याला अरत परत मस्त मिक्स करून घेतली भाजी. हे पहा इथं कशी तर्री सुटली आहे, मस्त चमकून बी राहिली. आणि मग ह्या काय केलं, ज्या पहिल्याच्याच अरत परत केलेल्या शेंगा होत्या ना आपली गवारीची आणि बटाट्याची, ते बी टाकून दिली त्याच्यातच. आणि मग जे आपलं मिक्सरले वाटलेलं वाटण होतं ते टाकायचं याच्यात. हां, ते तेलात नाही टाकायचं, कारण ते पहिलेच भाजून घेतले होते मसाले. मग ते इथं वरतून टाकले तर चालते. आणि पुन्हा भाजी अरत परत मिक्स करून घ्यायची मस्त. हे पहा, भाजी लई चमकून राहिली का नाही. आता पहा, याच्यात हिथं ह्या कांदा लसूण मसाला वे, लाल तिखट नाही वे. हा कांदा लसूण मसाला म्हणजे कोणता गरम मसाला फिसाला टाकला नाही ना, म्हणून इथं वरतून कांदा लसूण मसाला टाकला 1 चमचा आणि परत त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकलं आणि मस्त त्याला अजून अरत परत केली. हे पहा, मस्त एकदा मिक्स केली ह्या भाजीले. आता झाकण ठेवून याले पुन्हा आपल्याला 5 एक मिनटं शिजून घ्यायची आणि पाणी ह्या भाजीत टाकायचं नाही, तुम्हाला सांगतो. टमाट्याची जी पेस्ट टाकली होती ना, त्यानंच मस्त पाणी सुटून भाऊ मऊ गार मस्त शिजते. आणि त्याच्यात पहा आता वरतून टाकला हिरवा गार कोथिंबीर. हे पहा, याला पुन्हा एकदा मिक्स करून घेतली. आणि स्टीलची कढई असून जळली बी नाही, मस्त जाड बुडाची कढई पाहून घ्यायची घ्यायची असल्यास. हे पहा, चला आता भाजी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.